कर सुरुवात, बघूया पूर्ण करून.
श्रोते मंडळींना माझा नमस्कार. माझं नाव मंगला जनार्दन ओक. मी काही कोणी प्रसिद्ध व्यक्ती नाही, त्यामुळे माझी ओळख या पुणे भागामध्ये फारशी असण्याचा संभव नाही, म्हणून मीच माझी ओळख करून देते. सध्या माझं वय ब्याऐंशी वर्षाचं आहे. माझ्या पन्नासाव्या वर्षी माझे पती वारले. विवाह होईपर्यंतची पहिली सतरा अठरा वर्ष माझी पुण्यामध्येच गेली. मी पुण्याचीच माहेरवाशीण आहे. पण नंतरचं सर्व वास्तव्य हे सांगली, मिरज, माधवनगर, जयसिंगपूर या मध्यम शहर वजा अशा भागामध्ये झालं. सध्या गेली तीन चार वर्ष मी पुण्यामध्ये आलेली आहे. इथे माझा मुलगा आणि मुलगी आहेत. असो. ब्रह्मीभूत प्रज्ञानानंद सरस्वती स्वामी महाराज यांचा अनुग्रह मला माझ्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच मिळाला, म्हणजे तरुणपणीच मिळाला. तेव्हा त्यांची कृपा मजवर आहेच. माझ्या आध्यात्मिक ग्रंथांचे स माझ्यावर आध्यात्मिक ग्रंथांचे संस्कार माझ्या लहानपणापासूनच झाले. घरामध्ये दासबोध, रामायण, गीता वगैरे ग्रंथांचं वाचन चाले, पाठांतर वगैरे म्हणत असत, त्याच्यावर चर्चाही करत असत. आजीबरोबर मी कीर्तनांना वगैरेही जात असे. त्यामुळे ते संस्कार लहानपणापासून माझ्यावरती झाले. पुढे विवाह झाल्यावर, चांगली दोन मुलांची आई वगैरे झाल्यावर योगायोगाने मी महिला मंडळामधून, लहान लहान मंदिरामधून उत्सव प्रसंगी आणखी कीर्तन वगैरे करू लागले. पुढे मी तुलसी रामायण सांगू लागले. माझ्या सद्गुरूंनी रामचरित मानस म्हणजे तुलसी रामायण याच्यावर मानस गूढार्थ चंद्रिका नावाची विस्तृत टीका लिहिलेली आहे. हिंदी तुलसी रामायणाचा मराठी अनुवादही त्याच वृत्तांमधून त्यांनी केलेला आहे. त्याचा मग अभ्यास करून प्रचार करण्याच्या दृष्टीने काही वेळा कीर्तन स्वरूपात तर काही वेळा रामायण प्रवचन या स्वरूपामध्ये रामायण सांगायला लागले. थोडीशी आवाजाची देणगी असल्यामुळे कार्यक्रम श्रोत्यांना आवडत असत.
मग त्यानिमित्ताने बेळगाव, गोवा, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, सोलापूर, तासगाव, विट, उस्मानाबाद, बार्शी, परांडा, जबलपूर, नागपूर वगैरे महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये माझे कार्यक्रम झाले. त्यावेळी कीर्तन संमेलन होत, त्या संमेलनाही संमेलनालाही मी जात असे. पुढं कसं कोण जाणे, एकदम वाटलं की आता नवीन विषय काय घ्यावा, महाभारत सांगावं असं वाटलं. म्हणून मग त्याचा थोडा थोडा अभ्यास करायला लागले. ग्रंथ वाचला, लेख वाचले, कुणाकुणाची भाषण ऐकली, टी व्ही मालिका वगैरे पाहिली आणि द गो दसनूरकर यांचं आपले महाभारत या ग्रंथाचे दहा बारा अकरा बारा भाग ते वाचले. ते मला खूपच आवडले. लहानपणापासून जो काही आवडलेला भाग असेल त्याची टिपणं काढायची, लिहून घ्यायचं, याची मला आवडच आहे. त्यामुळे मी जे जे मला आवडलं ती सगळी टिपणं वगैरे काढून लिहून काढली. आता सबंध महाभारत कितीही संक्षिप्त स्वरूपात सांगितलं तरी सुद्धा ते सांगायला मला पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस लागले. इचलकरंजीला मी हा भाग प्रथम सांगितला. अर्थात टप्प्याटप्प्याने, एकदम सत्तर ऐंशी दिवस नाही. दरवर्षी गणेश जयंती उत्सव होत असे, मोठा मंडप घातलेला असे, खूप गर्दी वगैरे जमत असे. त्या ठिकाणी दरवर्षी कधी सात दिवस, दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस असं दरवर्षी वर्षी असं करत करत पंच्याहत्तर ऐंशी दिवसामध्ये मी ते आणखीन महाभारत सांगितलं. पण इतका वेळ नेहमी कसा मिळणार, शक्यच नाही. मग वेगळ्या वेगळ्या भागामध्ये मी सांगितलं. मग विचार केला की आता असं करूया की भारतीय युद्धानंतरचा भाग जो फारसा सांगितला जात नाही तो भाग आपण सांगूया. आणि मग पक्ष पंधरवड्याच्या निमित्ताने तीन चार तीन चार वेळा तेवढाच फक्त भाग असा सांगितला. तो सर्वांना खूप आवडला, कारण त्यात थोर पुरुषांनी देह वगैरे ठेवले हा सगळा भाग येतो, तेव्हा त्यांना श्रद्धांजली म्हणून तो भाग मी सांगितला. तरी सुद्धा पंधरा दिवस तर लागलेच लागले.
आणि तोच भाग मी आता सांगणार आहे. मग आता त्यानंतर श्रीमद भागवताचा थोडाफार अभ्यास केला. असंच ग्रंथ वाचून, प्रवचन ऐकून, कॅसेट्स ऐकून, त्याच्यावरची टिपणं काढून आणि असं त्या सांगण्यामध्ये मला मिरजेच्या बोडस गुरुजींचा गुरुजींच्या कॅसेट्सचा खूप उपयोग झाला. असे काही काही सांगत राहिले, काही लिहून घेत राहिले. थोडंसं संगीताचं ज्ञान आणि बऱ्यापैकी आवाजाची देणगी असल्यामुळे आणि भाषा सोपी, बालबोध आणि स्पष्ट असल्यामुळे लोकांना कार्यक्रम आवडू लागले. पण माझा कार्यक्रम ठेवा असं मी कधीही आपणहून लोकांना सांगितलेलं नाही किंवा बिदागीची मागणी तर कधीच केली नाही. अर्थात जे कोणी काही प्रेमाने दिले ते मात्र आनंदाने स्वीकारले. हे सर्व करण्याचा हेतू हाच की एवढे मोठे ग्रंथ ऋषीमुनींनी, संतांनी आमच्या कल्याणासाठी लिहून ठेवलेले आहेत, ते आपण वाचावे, लोकाला येईल तेवढे सांगावेत. आपल्यावर संतांचे, ऋषीमंडळींचे केवढं मोठं ऋण आहे, ते काही अंशी तरी फेडावं. या व्यतिरिक्त अन्य काहीही माझा हेतू पूर्वीही नव्हता आणि आताही नाही. सध्या माणसांना ऐकायला वेळ नाही, वाचायला वेळ नाही आणि आवडही अध्यात्माची कमी होत चाललेली आहे. म्हणून या ग्रंथांमधून सर्वसामान्य मनुष्यांना आपल्या हिताचा जो उपदेश केलेला आहे असा तेवढा भाग संक्षिप्त करून असा मी सांगितला. इतर कथानकं फारशी घेतली नाहीत, कारण मग विस्तार फार होतो. इतका वेळ आणि इतके दिवस मिळतही नाहीत. म्हणून मी म्हणून हे मी सगळं संक्षिप्त स्वरूपामध्ये सांगितलं. मी एक सामान्य व्यक्ती आहे. माझं शिक्षण मॅट्रिकपर्यंतच झालेलं आहे. जे वाचून आपल्याला आनंद होतो ते दुसऱ्याला सांगावं ही आवड मात्र मला पहिल्यापासून आहे. मनुष्याने असेल त्या परिस्थितीत समाधानाने कसं जगावं असे हे सद्ग्रंथ आपल्याला शिकवीत असतात. माझा मुलगा शशिकांत म्हणाला.